जेव्हा आपण नावारूपास येतो तेव्हा खरं तर स्ट्रगल असतो की आता हे टिकवून ठेवायचंय.
हो.
तुझ्या फॅमिलीचा सपोर्ट तुला आजवर किती राहिलाय, कसा आहे?
मला नाव मिळण्याच्या आधीपासून आहे सपोर्ट.
आहे.
हां, माझा अरेंज मॅरेज.
हं.
तर आमचं बघण्याचा कार्यक्रम, चहा पोहे असं छान नेहमीसारखं.
ओके. झालाय.
हां, आणि आम्ही दोघांनी पण एकमेकांना एका दिवसात हो म्हटलं, एका दिवसात हो म्हटलं.
हं. हां.
आणि मला मला आणि माझ्या घरच्यांना हेच टेन्शन होतं की सांगायचं काय, मुलगा काय करतो, इंजिनियर आहे, ठीक आहे ना, पण करतो काय, इंजिनियर डिग्री घेऊन पोटा पाण्याचं काय करतो, ॲक्टर आहे, हां पण पोटा पाण्याचं काय, ही पण सुरुवात, ॲक्टर आहे तो, काम करतो, हा पण पोटा पाण्याचं काय असतं, अरे तेच पोटपाणी आहे त्याचं.
करतो काय? पोटापाण्याचं काय? हं. हां, हां. हं, हं, हं. ओके.
ओके ठीक आहे. तर आम्ही बघितलं एकमेकांना, ती पण हो म्हणाली, मी पण हो म्हणालो. एक दिवस तिचा फोन आला मला, मला भेटायचं आहे तुम्हाला.
हं.
म्हटलं झालं लग्न मोडतंय आता माझं.
हं.
<laughs> तर जी एके ठिकाणी माझी रिहर्सल चालू होती, तिला म्हटलं की तू ये तिकडे, मी आहेच, दिवसभर आहे, तुला कधी वेळ मिळेल तेव्हा तू ये, मी दिवसभर आहे तिथे.
हं, हं.
ती आली तर स्टेजवर आमची रिहर्सल चालू होती, मी तिला बसवलं, म्हटलं बस. थोडा वेळ बघितलं तिने काय चाललंय काय चाललंय. मला एक भयानक प्रश्न विचारला तिने आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली की हे काय आहे,
हं.
काय, अरे लग्न करणार आहोत आपण आणि हे काय आहे विचारते. एका नाटकाची रिहर्सल चालू आहे माझ्या आणि मला विचारते हे काय आहे.
काय? हां.
आता हिला आयुष्यभर मी कसं सांगायचं की मी काय करतोय.
की काय करतो? <chuckles>
आणि तो खूप चक्र फिरली माझ्या डोक्यातून, बापरे आता काय काय सांगू हिला, हे असं असतं नाटक असतं हे असं.
हं.
तिने याच्या आधी मराठी नाटक बघितलं नव्हतं कुठलंच, कुठलंच मराठी नाटक बघितलं नव्हतं.
हं, हं.
भेटली वगैरे, ती म्हणाली मला तुम्हाला काय हवं ते करा, त्याचं काही म्हणणं नाही आहे, पण करा, पूर्ण करा.
हं.
अरे बाप रे, एवढं ओझं कमी झालं ना माझ्या डोक्यावरचं.
हं, हं.
तुम्हाला हवं ते करा म्हणाली, पण जीव लावून करा.
हं.
म्हटलं येस, बास, म्हटलं बास.
हं.
तिला या क्षेत्रातलं माहीत नव्हतं काहीच.
हं.
मग ती हळूहळू माझं नाटक पहिलं, माझं आयुष्यातलं पहिलं नाटक तिने माझंच बघितलं.
हं. कोणतं पाहिलं?
जळूबाई हळू नावाचं नाटक होतं, विजय चव्हाण होते त्यात, किशोरी आंबे ताई होती.
ओके. हं, हं, हं.
आणि ती बघायला आली. मला आधार या गोष्टीचा झाला की त्या नाटकात विजय चव्हाण आणि किशोरी ताई होती का, तर ते फेस होते ना, लोक ओळखायचे टीव्हीवर किंवा चित्रपटांमध्ये ओळखायचे, सर्वसामान्य माणूस पण ओळखायचा.
हं. फेस होते. Right, right.
तर माझ्या बायकोने ओळखलं ना, ते दिसतात टीव्हीवर यार.
हं.
तर तिला कुठेतरी हायसं वाटलं की हा अच्छा माझा नवरा यांच्याबरोबर काम करतो का, अरे हा मामानं म्हटलं मामा thank you, अरे किशोरी ताई thank you, तुमच्यामुळे जरा वाचलोय.
हं. काम करतो. ओके.
तिला जरा विश्वास बसला या क्षेत्राबद्दल.
की हा काय करतोय?
हां.